आपल्या आपल्या माध्यमातून मला कळालं की क्लीन चिट मिळाली. जो आरोपी वैभव गायकवाड हा त्या घटनास्थळी सी सी फुटेजमध्ये कैद आहे. त्या ठिकाणी सी सी फुटेजमध्ये कैद असताना सुद्धा उभ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहे आणि लोक उघड्या डोळ्याने बघतायत की अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते. आज पोलीस प्रशा प्रशासन गेल्या वर्षापासून वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले, माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही आहेत. त्या ठिकाणी अनेक असे ही हिट लिस्टवर असलेले अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते. म्हणजे पूर्ण नियोजित कट असलेले आरोपींना सुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाही आहे. आपण असं अनेक इन्सिडन्स बघतोय, अशा अनेक घटना बघतोय की ज्याच्यामध्ये आरोपी घटनास्थळी नसताना सुद्धा त्यांना जेलमध्ये टाकलेले आहे. या ठिकाणी तर उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेले आहे की वैभव गायकवाड त्या घटनास्थळी त्या ठिकाणी सर्वप्रथम आला, त्याने गणपत गायकवाड यांना बोलवलं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी अनेक गुंड त्यांच्यावरती अनेक गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये असलेले असे अनेक गुंड त्या ठिकाणी बोलवण्याचं कार्य वैभव गायकवाडने केलेले आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे असताना सुद्धा क्लीन चिट देणं हे मला वाटतं की अतिशय दुर्दैव आहे. आज मला कोणत्याही प्रकारचं राजकीय बळ नसल्यामुळे हे झालेलं आहे. आज जर देशमुख कुटुंब जे बीडला जे जी हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये देशमुख कुटुंबाला कुठेतरी राजकीय बळ असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात S I T, crime branch, C B I हे सगळेजण तिकडे त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चौकशी करून अटक केलेली आहे आणि तपास त्या ठिकाणी जोमाने चाललाय. पण जर इकडे जर बघितलं आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ती बोलणं झालेलं आहे. वकिलांनी सांगितलं की आपण वरच्या कोर्टामध्ये दाद मागू या गोष्टीसाठी, पूर्णपणे त्या ठिकाणी न्यायाकडे न्यायालयाकडे आम्ही दाद मागू असं या ठिकाणी वकिलांशी बोलणं झालेलं आहे. पण मला वाटतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव असल्यामुळे पोलीस हताश आहेत. मी पोलिसांना दोष देत नाहीये, कारण की ज्या अनेक अशा घटना आहेत ज्या ठिकाणी आरोपी अवेलेबल अवेलेबल नसताना सुद्धा त्या घटनास्थळी उपस्थित नसताना सुद्धा ते जेलमध्ये आहेत. या ठिकाणी त्या आरोपी त्या ठिकाणी उपस्थित आहे, सीसी फुटेजमध्ये कैद आहे. म्हणून मला ह्या ठिकाणी राजकीय मोठ्या प्रमाणात बळ दिलेलं आहे, राजकीय दबावापोटी हे सगळं झालेलं आहे.